किरण.
मित्रांनो,
पाहुणे दिसत पण नाही.
चाकण MIDCच्या जवळ खालुंब्रे नावाचं गाव आहे. या गावाची ही कुलदेवता जोपादेवी माता. ह्या ज्या आजी बसल्यात, तुमचं आडनाव शिंदे ना?
हो, शिंदे, शिंदे.
हां, कारण ते जे शिंदे ते माझे मित्र आहेत.
रुपेश शिंदे यांचे पोरगे.
हां, तर या ठिकाणी मी आलेलो आहे. मी 5-6 वर्षाचा होतो तेव्हापासून, 1958पासून या देवीला येत असतो. इथले शिंदे पुजारी माझे मित्र आहेत. इथे हे समय पहा आणि हे जागृत देवस्थान आहे.
पाय लागेल. हो, देव आहे. वो फोटो खींच, उधर पैर रख, देखो लगता है.
चाकणच्या पश्चिमेला MIDCतून पुढे गेल्यावर उतार आहे. त्या उताराच्या डाव्या हाताला ही जागृत देवस्थान आहे. तरी या ठिकाणी एक वर्षातून तुम्ही कधी येऊ शकता.
पाय पाय लागला आजीला, असं नाही करायचं.
मित्रांनो, आम्ही लहान असताना या ठिकाणी होम व्हायचा आणि ज्या लोकांच्या अंगात संचार व्हायचा तर या होमामध्ये ते लोक नाचायचे, आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. मी अंधश्रद्धा काही पसरत नाही, पण सत्य घटना सांगत आहे. आता मंदिराच्या बाहेर आलो आपण.
तर मित्रांनो, अशा या पवित्र ठिकाणाला अवश्य भेट द्या. चाकणच्या पश्चिमेला खालुंब्रे नावाचं गाव आहे. तिथे एक छोटासा घाट आहे, त्याच्या डाव्या हाताला हे मंदिर आहे. मित्रांनो, मी इथेच थांबतो. तरी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.